धन्यवाद साहेब. यानंतर जिल्ह्याचे माजी खासदार ज्येष्ठ नेते आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय खतगावकर साहेब.
महाराष्ट्राचे नेते, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे राज्यमंत्री इंद्रजित नाईक साहेब, या सभेचे अध्यक्ष माजी खासदार कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमचे मित्र, आमचे सहकारी आमदार विक्रमजी काळे, उदगीरचे आमदार श्रीमान संजयजी बनसोडे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, ज्यांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा होतोय ते आमचे शेषरावजी चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार अविनाशजी घाटे, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माजी उपमहापौर सरजीतसिंगजी गिल, डॉक्टर मीनल खतगावकर, प्रवीण चिखलीकर, ज्यांनी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आहेत त्यांची वैशाली चव्हाण, माजी सभापती स्वप्नील चव्हाण, माजी सभापती बंटी चव्हाण, त्यांचे सर्व कुटुंबीय, दिलीपराव धर्माधिकारी, रावणगाव रावणगावकर, जीवन घोगरे, मोहम्मद का पठाण, सर्वांची नावं घेण्याचा मोह टाळतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेश जिल्ह्याचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, उमरी भागातून आलेले आपले शेतकरी मित्र, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी, मी आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते, आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Dada Pawar यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अरे टाळ्या वाजवा, स्वागत टाळ्या वाजवायची. शेषराव ट्रेनिंग पाहिजे थोडी, प्रतापरावकडून शिका आता ट्रेनिंग कसं, केव्हा टाळ्या वाजवायचे किंवा काय करायचं, तो शेषरावला शिकवा आपल्याला. अजून लोकांना टाळ्या केव्हा वाजवायचं तेही माहित नाही प्रतापराव, तर तुमचं वरचेवर इथं मार्गदर्शन पाहिजे. दादा तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन यांच्यासाठी आहे. एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की अडतीस वर्षापासून रखडलेला आमचा लेडी प्रोजेक्ट ह्याचा घळणी भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की दादा एक महिन्याच्या आत यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि दोन दिवसापूर्वी घळभरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली. जोरदार टाळ्या वाजवा. मोठा प्रकल्प आहे दादा. मुखेड आणि देगलूर मधल्या पन्नास हजार एकर जमिनीला त्याचं पाणी मिळणार आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे. दोन वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये पन्नास हजार एकरला पाणी मिळू शकतं. हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शनाने झालं, ह्याबद्दल आपलं, राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
दादा शेषराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहेत. मी आपल्याला सांगितलं की पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री जे झालो ते सुधाकरराव नाईकांच्या शिफारशीमुळे झालं, मनोहर नाईकांच्या शिफारशीमुळे झालो. हे मी मागेही सांगितलं, आजही सांगतोय. आमचे चव्हाण शेषराव नाईकांचे जावाई आणि मेहुणे असं दोन नातं आहे. पण हे कुटुंब अतिशय उच्च सुशिक्षित आहे. हे स्वतः इंजिनियर होते, खरं तर मध्येच त्यांनी सोडली, नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरी पर्यंत जाऊ शकले असते. त्यांचे एक वडील बंधू आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक म्हणून रिटायर झाले, बहीण डॉक्टर आहे. पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही. खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड, ज्यांचे आता पुतणे सध्या आमदार आहेत, त्यांची मुलगी आमच्या शेषरावच्या भावाला दिली होती. आणि ह्या नात्याचं आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते, ते दोन वेळा एम एल सी झाले, आपल्यालाही माहित आहे, आपल्याकडे येत होते कामं घेऊन. आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार आहे. शेषरावची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं. त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता, पुसदचा पाठिंबा मला नेहमीच राहतो तुम्हाला. आमच्या स्वप्नीललाही समाज कल्याण सभापती म्हणून काम केलं मी. आणि आमच्या शेषरावचे वडील व्यापारी, अतिशय शांत, त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं. आणि आता आपण पाहिलं की चव्हाणवाडी, चव्हाणवाडीमध्ये सगळं आमच्या शेषरावचं साम्राज्य आहे. शेती करतात, उत्तम शेती करतात. शेषराव आल्यामुळं आपल्या पक्षाची ताकद वाढली.
ठीक आहे ना.
आपल्या पक्षामध्ये व्यंकटराव गोजेगावकर आले, अविनाश घाटे आले, मोहनराव हंबर्डे आले, मी आलो, पोखरणाजी आले आणि आज शेषराव येते. दादा, दोन महिन्यामध्ये आपला तिसरा नांदेड दौरा आहे माझ्या माहिती. तुमच्या या दौऱ्यामुळं नांदेडमध्ये एक राजकीय वादळ उठलेलं आहे. वादळ. आमचे विरोधी पक्षाचे मित्र मित्रपक्ष यांची कधी फोनवर चर्चा होते दादा, ते स्वतः असं म्हणतात की भास्करराव आता तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये आता नंबर एकचा पक्ष होणार आहे. हे आपले मित्रपक्षवाले म्हणतायत, आम्ही तर म्हणून. प्रतापरावच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हे जे कार्यकर्त्यांना आपण जोडलं गेलं आणि आपले आशीर्वाद मिळाले आणि आपण जो वेळ दिला, मी अतिशय आत्मविश्वासानं आपल्याला सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला पक्ष नंबर एकचा पक्ष राहील. तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे आता कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. दादा आपल्याकडून जसं माझं वय जास्त आहे मी तुम्हाला सांगतो, तरी पण तुमचं काम पाहिल्यानंतर मला बोलल्याशिवाय राहत नाही. तुमच्या कामातून प्रेरणा मिळते. मी तुम्हाला सांगतो, जसं माझा संबंध मी म्हणल्यासारखं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबाशी आला, Sharad Pawar साहेबाशी आला, सुधाकरराव नाईकांशी आला, पण तुमची जी काम करण्याची पद्धती आहे अतिशय पॉझिटिव्ह आहे. प्रशासनावरची पकड, विषयाचा अभ्यास आणि दिवसाच्या अठरा तास काम करण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता शेषराव फार कमी लोकांमध्ये पाहायला मिळते. इंद्रजीत, तू आता कामाला लागलं पाहिजे. दादा, त्यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, मी तुम्हाला सांगतो. वसंतराव नाईकापासून तेरा वर्ष यशवंतराव चव्हाणामुळे तुम्हाला माहित आहे की बारा वर्ष वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहिले. फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये या कुटुंबाला मानणार आहे. इंद्रजीत, मुंबईचे दौरे कमी आणि आता ग्रामीण भागामध्ये दौरे जास्त. दादा, यांना फिरवा, हे गेले पाहिजेत, प्रत्येक तालुक्याला मेळावे घेतले पाहिजेत, कार्यक्रम घेतले पाहिजेत. दादा, मी मुद्दाम तुमचं परभणीचं कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन युट्यूबवर ऐकलं आणि त्याची मी क्लिप करून सगळ्या कार्यकर्त्यांना दिली. खरंच सांगतो दादा, अतिशय प्रभावी असं आपलं प्रबोधन होतं. मी म्हणजे आपल्या सर्वांना विनंती राहील कार्यकर्त्यांना, तुम्ही ते दादांचं भाषण ऐका. यशवंतरावचा सुसंस्कृत महाराष्ट्र, सुसंस्कृत राजकारण झालं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा, कार्यकर्त्यांनी कसं शेतकऱ्याशी, शेतमजुराशी, शेतकऱ्याशी ना जोडली पाहिजे आणि आपलं कॅरेक्टर कसं सांभाळलं पाहिजे. दादांनी स्पष्ट सांगितलं, गुत्तेदारी करायची असेल तर कृपा करून माझ्या पक्षामध्ये येऊ नका. खरं आहे दादा, आपण जर बोलता एवढं स्पष्टपणानं, मी तर असं म्हणेन की आपल्या त्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातल्या आपल्या NCPच्या कार्यकर्त्यांनी वीस टक्के जरी काम केलं तर महाराष्ट्रामध्ये NCP पक्ष नंबर एकचा होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मला खूप बोलायची इच्छा आहे, पण तुम्हाला पुढचे कार्यक्रम आहेत, मी फार विस्तारात जात नाही दादा. आता काय, तुम्ही काम करता म्हणून तुम्ही आले की मागायची इच्छा होते तुम्हाला, नाहीतर अशोकाच्या झाडाला मागायची इच्छाच होत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की आता दुसऱ्या दौऱ्यापर्यंत आता दोन कामं करा. एक आमचा मनार धरणाच्या कॅनलला सिमेंट लाईन, फार पैसे नाहीत त्यांना, चार पाचशे कोटीचा प्रस्ताव आहे. जसं हाही पन्नास हजार एकरचा आहे, तो पासष्ट हजार एकरला पाणी देणारा प्रकल्प आहे. शंकरराव चव्हाणांच्या वेळेस सत्तर वर्षापूर्वी झाला, पाणी आहे धरणामध्ये, पण कॅनलची परिस्थिती फारच वाईट आहे मी तुम्हाला सांगतो. आणि त्या कॅनलचा फायदा आमच्या प्रतापरावच्या कंधारला होतो, मुखेडला होतो, नायगावला होतो आणि बिलोलीला होतो. हे जर आपण मंजूर केला तर नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आपण सोडवला आणि आपण कराल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. दुसरं, माझा जो प्रश्न आहे तो गोदावरी मनारचा, परवाच आपण बोललात, आपण जर अमित शहा साहेबांना एक जर सांगितलात तर तो गोदावरी मनार कारखानाही सुरू होऊ शकतो आणि हे काम होईल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे. दादा, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान पण नरेंद्रभाई मोदींनी आणि देशाचे आपले शूर सैनिक पाकिस्तानच्या अतिरेक्याचं कंबरडं मोडून काढलं आणि त्या ठिकाणचे त्यांचे नऊ जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केलं. आणि आजच मी टीव्हीवर दादा बातम्या ऐकत होतो की त्यांनी आता सीज फायरचा प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे. आज देशामधली सर्व जनता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे शूर सैनिक यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतायत. दादा, मागच्याही सभेमध्ये मी म्हणालो होतो, दादा एक सांगतो, माझं भाकीत केव्हाही ठरव खरं होतं बरं. मी अशोक चव्हाणला म्हणलो होतो मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहित नाही.
आणि अतिशय जबाबदारीने बोलतोय प्रतापराव दादा, मी पंधरा वर्ष दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीचं सेंट्रल हॉल तुम्हाला माहित आहे. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये देशाच्या पूर्ण राजकारणाची चर्चा दिवसभर होत असते. जेवढे राजकीय विश्लेषक आहेत ते सेंट्रल हॉलमध्ये राहतात आणि राज्यांच्या राजकारणावर आणि देशाच्या राजकारणावर चर्चा करतात. काही माझे मित्र आहेत दादा, तिथं अशी चर्चा आहे, येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार आहेत आणि मला विश्वास आहे की नरेंद्र मोदी त्यांना दिल्लीला घेतील आणि राज्याचं नेतृत्व करण्याची महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानींना आपल्याला संधी देईल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि ते घडावं. मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या अध्यक्षतेखाली नांदेडला सत्कारही घ्यावा अशी आजच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय.